आज 31 डिसेंबर 2025 शेवटचा दिवस, वर्षातील शेवटचा दिवस, अगदी एकच रात्र राहिली आहे 1 जानेवारी 2026ला, म्हणजे पुढच्या नवीन वर्षाची. आणि याच नवीन वर्षात बऱ्याच वस्तूंच्या किमती स्वस्त होणार आहेत तर काही वस्तूंच्या किमती महाग होणार आहेत. अगदी 50-50% नाही तर स्वस्त होण्याची संख्या अगदी जास्त आहे, म्हणजे 7% वस्तू ह्या स्वस्त होणार आहेत तर फक्त 30% वस्तू ह्या महाग होणार असल्याचे 2026मध्ये दिसणार आहे. जसं की 2025मध्ये GST slab हा 5%, 18% तर 25% किंवा 45% असा केला होता. तसाच त्यावेळी बऱ्याच वस्तू या स्वस्त झाल्या होत्या, परंतु याशिवाय आणखी बऱ्याच वस्तू या 2026मध्ये स्वस्त होणार असल्याचे रिपोर्टनुसार सांगितलेले आहे. त्याचबरोबर एक अगदी महत्त्वाचे अपडेट म्हणजे 1 फेब्रुवारी 2026ला आपलं देशाचं बजेट डिक्लेअर होणार आहे. दरवर्षी 1 फेब्रुवारीलाच होतं, त्याचप्रमाणे या वर्षीचंही म्हणजे येणाऱ्या नवीन वर्षाचं बजेट हे 1 फेब्रुवारी 2026ला डिक्लेअर होणार आहे. आणि या बजेटमध्ये नेमक्या काय वस्तू स्वस्त कराव्यात आणि नेमक्या काय वस्तू महाग कराव्यात याबद्दल तुम्ही तुमचं मतसुद्धा नोंदवू शकता. त्याची दखल सरकारकडून घेतली जाणार आहे. जास्तीत जास्त पर्सेंटमध्ये ज्या वस्तू स्वस्त व्हाव्यात असं ज्यांच्या कमेंट आलेल्या आहेत त्या वस्तूची दखल सरकार हे घेणार आहे. त्यामुळे तुम्ही mygovernment.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं मतसुद्धा नोंदवू शकता की कोणत्या वस्तू महाग हव्यात आणि कोणत्या वस्तू या स्वस्त हव्यात. तर हे अतिशय महत्त्वाची एक अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिलेले आहे. आपण व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे वळूया, ते म्हणजे कोणत्या वस्तू 2026 पासून महाग होणार आहेत तर कोणत्या वस्तू 2026 पासून स्वस्त होणार आहेत. आपण एक एक करून सर्व वस्तूंची आपण जी लिस्ट काढली आहे ती पाहूयात. कोणत्या वस्तू महाग होणार आहेत, किती पर्सेंटने महाग होणार आहेत किंवा कोणत्या वस्तू स्वस्त होणार आहेत, त्या किती पर्सेंटने स्वस्त होणार आहेत आणि त्या स्वस्त का केल्या जाणार आहेत किंवा महाग होणाऱ्या वस्तू का महाग केल्या जाणार आहेत याचं सुद्धा कारण आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचं. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. मी आता लिस्ट काढलेली आहे ज्या वस्तू महाग होणार आहेत त्याची आणि स्वस्त होणार आहेत त्याची. तर एक एक करून आपण सर्व डिटेलमध्ये पाहूयात. तर सर्वात पहिल्यांदा पहा, तर 1 फेब्रुवारी 2026ला पूर्ण देशाचे बजेट घोषित होते. त्यावेळी तर क्लिअर किमती कळणारच आहेत. परंतु आपण आजच्या व्हिडिओमधून अगदी LPG gas सिलेंडरपासून सोन्याच्या दरापर्यंत काय काय अपडेट आहे, किमतीत काय घसरण होणार आहे किंवा कोणत्या किमती वाढणार आहेत ते पाहूयात. बघा, मोबाईल फोन संदर्भात अपडेट आहे. 2026मध्ये नवीन मोबाईल फोन खरेदी करणं हे महागात पडणार आहे. आता त्याचं कारणसुद्धा तितकंच सिरियसली आहे, हे महागात पडणार आहे. 2026मध्ये मोबाईल फोनच्या किमतीत 6.9% म्हणजे 6.9% वाढ होणार आहे. म्हणजे 2026पासून 6.9% ही वाढ मोबाईलच्या किमतीत होणार आहे. यामध्ये मोठ्या ब्रँडचा समावेश असणार आहे. बरेच मोठ्या ब्रँडचा, छोटे छोटे ब्रँड आहेत त्याच्या किमती तसंच राहतील, परंतु मोठे ब्रँड आहेत बघा, आता आलेली रिअलमी असेल, रेडमी असेल किंवा ओप्पो असेल किंवा ॲपलचे मोबाईल असतील, याच्या किमतीमध्ये 6.9%नं वाढ केली जाणार आहे. यामध्ये मोठ्या ब्रँडचा मोठ्या प्रमाणात समावेश असणार आहे. याचं कारण असणार आहे चांदीच्या किमती. आता तुम्ही म्हणाल चांदीच्या किमतीचा आणि मोबाईलच्या किमतीचा संदर्भ काय, परंतु अतिशय महत्त्वाचा संदर्भ आहे. मोबाईलमध्ये एक चिप यूज केली जाते, ते चिप असते ती चांदीची असते, अगदी स्मॉल असते परंतु ती चांदीची असते आणि आता चांदीच्या किमती वाढतच चाललेल्या आहेत. त्यामुळे मोबाईल कंपन्यांनी असं एक्सप्लेनेशन दिलं आहे की मोबाईल कंपन्यांना सुद्धा हे परवडलं पाहिजे की ती मोबाईलची चिप, जे मोबाईलमध्ये जी चिप चांदीची घातली जाते ती चांदीची चिप आहे ती त्यांना परवडली पाहिजे आणि त्यामुळे मोबाईलच्या किमती 6.9% दराने ह्या वाढवल्या जाणार आहेत. याचं कारण चांदी असणार आहे. त्यानंतर पुढचं आहे बघा, त्यानंतर आहे 16 ते 20% रिचार्जसुद्धा वाढवला जाणार आहे. म्हणजे फक्त मोबाईलच्या किमती नाही तर रिचार्जसुद्धा 16 ते 20% रिचार्ज प्रत्येक मोबाईल कंपन्या वाढवणार आहेत. याचं कारण दर 2 वर्षांनी रिचार्ज हा वाढवला जातो. आता मागे तुम्ही पाहिलं तर जुलै 2024मध्ये रिचार्जच्या किमती वाढवल्या होत्या आणि त्यानंतर आता 2 वर्ष उलटून गेलेले आहेत आणि जून 2026च्या मध्यात ह्या किमती वाढणार आहेत. रिचार्जच्या जून जुलै 2026मध्ये या मोबाईलच्या रिचार्जच्या किमती आहेत त्या वाढणार आहेत. हे अतिशय महत्त्वाचे अपडेट होते. त्यानंतर बघा, कार मोटरसायकल चालवणाऱ्यांना सुद्धा 2026मध्ये विचार करावा लागणार आहे. जे कार, मोटरसायकल किंवा कोणतीही गाडी असो चालवणाऱ्यांना विचार करावा लागणार आहे, कारण ट्रॅफिकचे नियमसुद्धा कडक होणार आहेत. कारण यामध्ये विदाऊट PUC असेल किंवा विदाऊट लायसन्स असेल किंवा ड्रिंक करून म्हणजेच दारू पिऊन गाडी चालवणे, ट्रॅफिकचे नियम मोडणे, हे जर विदाऊट हेल्मेट गाडी चालवणे किंवा हाय स्पीडमध्ये गाडी चालवणे किंवा हॉर्नचा आवाज कंपनीने दिला आहे तो याच्या व्यतिरिक्त दुसरा वापरणे, आक्रोश आवाज वापरणे असं जर केलं तर त्या वाहन चालकाला 10,000चा दंड ठोठवला जाणार आहे. हा कमीत कमी दंड आहे, परंतु पुढच्या महिन्यामध्ये RTO ठरवणार आहे की कोणत्या गुन्ह्याला किती दंड ठोठवायचा. 10 ते 25 हजारामध्ये ही रक्कम असणार आहे आणि यामध्ये हा दंड हा ठोठवला जाणार आहे. म्हणजे वाहन चालकांना 2026 पासून वाहन चालवताना विचार करण्याची गरज पडणार आहे, कारण वाढते अपघात असतील किंवा वाढती जी ट्रॅफिक आहे त्यामुळे हे नवीन नियम लावण्याचे RTOकडून ठरवण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, 2026 पासून कारच्या किमतीमध्ये पुन्हा वाढ केली जाणार आहे. 2026 पासून कारच्या किमतीमध्ये वाढ केली जाणार आहे. त्यामध्ये पहिला जानेवारी 2026मध्ये कारच्या किमती कमी होणार आहेत, परंतु ज्या 2026च्या मध्यामध्ये कारच्या किमती पुन्हा वाढल्या जाणार आहेत. त्यामध्ये मोठमोठे ब्रँड असणार आहेत, मर्सिडीज बेन्झ यांसारख्या ज्या कार आहेत त्या कारच्या किमतीमध्ये वाढ केली जाणार आहे. 2 ते 3% किमती वाढणार आहे. कारच्या किमतीमध्ये 2 ते 3% वाढ होणार आहे. तसेच टू व्हीलरच्या सुद्धा किमती वाढणार आहेत. म्हणजे फोर व्हीलरच्या तर किमती वाढणारच आहेत, परंतु टू व्हीलरच्या किमतीमध्ये सुद्धा वाढ केली जाणार आहे. कंपनीचे म्हणणे आहे यावरती की इनपुट कॉस्ट ही भरपूर प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यामुळे कंपन्यांना परवडत नाही आणि त्यामुळेच कंपन्या ही थोडीफार वाढ करणार आहेत असं कंपन्यांनी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. त्याच्यातच होंडा कंपनी 3 अशा कार लॉन्च करणार आहे की त्या कार ग्राहकांना परवडणाऱ्या असणार आहेत, म्हणजे स्वस्त दरात मिळणार आहेत. होंडा कंपनीकडून 3 कार लॉन्च केल्या जाणार आहेत. त्यानंतरचं पुढचं अपडेट आहे बघा, इलेक्ट्रिक गाड्या स्वस्त होणार आहेत. आता तुम्ही मागं मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की जे डिलिव्हरी बॉय आहेत किंवा बाकीच्या सर्वांना सरकारने इलेक्ट्रिक गाड्या वापरा याचे एक रिक्वेस्ट केलेले आहे. परंतु जे डिलिव्हरी बॉय आहेत म्हणजे मीशो असेल किंवा ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, स्विगी, कोणत्याही डिलिव्हरी बॉय आहेत त्यांना इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक गाडी, इलेक्ट्रिक टू व्हीलर गाडी ही कंपल्सरी केली जाणार आहे. इलेक्ट्रिक गाडीनेच त्यांना ज्या काही वस्तू डिलिव्हर करायच्या आहे त्या करण्याचे आवाहन सरकारकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक गाड्या स्वस्त तर होणारच आहेत आणि जागोजागी जसे आता पेट्रोल पंप आहेत तसेच इलेक्ट्रिकचे चार्जरसुद्धा जागोजागी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दिल्ली सरकारने हा निर्णय अंमलात आणण्यास सुरुवातसुद्धा केलेली आहे, परंतु ऑल राज्यामध्ये ही प्रोसेस ही राबवली जाणार आहे. जागोजागी इलेक्ट्रिक चार्जरची सुद्धा सुविधा ही केली जाणार आहे. ही सुविधा 1 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. त्यानंतर बघा, किया कंपनी 2026मध्ये 4 कार लॉन्च करणार आहे, ज्या की सर्व बाजूनी गाड्या सेफ तर असणार आहेत, परंतु ग्राहकांच्या खिशाला परवडणाऱ्या गाड्या असणार आहेत. कोणती कंपनी? तर किया कंपनी 4 गाड्या लॉन्च करणार आहे. त्यानंतर बघा, घर खरेदी करण्यासाठी आता 2026मध्ये जास्त किमती मोजाव्या लागणार आहेत. दिल्ली मुंबईमध्ये याचा भरपूर असर पडणार आहे. म्हणजे दिल्ली आणि मुंबईमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात याचा असर, या अपडेटचा असर पडणार आहे. म्हणजे घरांच्या किमती या वाढणार आहेत. 10 ते 20% किमती वाढणार आहेत. बघा, 10 ते 20% घरांच्या किमती या वाढू शकतात. दिल्ली मुंबईमध्ये जास्तीत जास्त असर पडेल, परंतु देशात सर्वत्रच घरांच्या किमती या महागणार आहेत. 2026 पासून रजिस्ट्रेशन, जमिनीचे रजिस्ट्रेशन सुद्धा करणे महागणार आहे. थोड्या प्रमाणात महागणार आहे, परंतु जमिनीचं रजिस्ट्रेशन करणं सुद्धा 2026 पासून महाग होणार आहे. घर खरेदीदारांना दुसरं महत्त्वाचं, किमती एक साईडला वाढणार आहेत, परंतु दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांना खुशखबरसुद्धा दुसऱ्या बाजूने दिलेली आहे की EMIच्या किमती कमी होणार आहेत, म्हणजे इंटरेस्ट रेट कमी होणार आहे. बँकांकडून घरासाठी असेलच, परंतु बाकीच्या सर्वांसाठीच जे EMI घेतले जातात त्याच्यावर जो इंटरेस्ट रेट असतो, इंटरेस्ट रेट कमी होणार आहे. त्यामुळे ग्राहकांच्या खिशाला ते परवडणार आहे. एका बाजूने घराच्या जरी किमती वाढल्या असतील तर दुसऱ्या बाजूने EMIचा इंटरेस्ट रेट कमी होणार असल्यामुळे ग्राहकांच्या खिशाला ते परवडणार आहे. त्यानंतर बघा, क्रेडिट कार्ड यूज करणे 2026मध्ये महाग पडणार आहे. त्याचे सुद्धा काही नियम 2026 पासून लावण्यात येणार आहेत आणि क्रेडिट कार्ड यूज करणं 2026 पासून महाग पडणार आहे. तसेच CNG आणि PNG gas 1 जानेवारी 2026 पासून स्वस्त होणार आहेत. 2 ते 3 रुपयांनी CNG आणि PNG gas हे स्वस्त होणार आहेत. आता उत्तराखंडमध्ये तर 16 रुपयांनी CNG PNG gas हा स्वस्त झालेला आहे, परंतु बाकीच्या राज्यामध्ये 2 ते 3 रुपयांनी CNG आणि PNG gas हा स्वस्त होणार आहे. त्यानंतर ग्लोबल मार्केटमध्ये क्रूड ऑइल स्वस्त होणार आहे. याचा इफेक्ट कशावर पडणार आहे बघा, ग्लोबल मार्केटमध्ये जे क्रूड ऑइल असतं ते स्वस्त होणार आहे आणि त्यामुळे पेट्रोल आणि डिझेल हे स्वस्त होणार आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीसुद्धा 2026 पासून स्वस्त होणार आहेत. याचं कारण महत्त्वाचं म्हणजे क्रूड ऑइल आहे. त्यानंतर वर्ल्ड कप 2026ला जे तिकीट काढलं जातं ते तिकिटाच्या किमतीसुद्धा स्वस्त होणार आहेत 2026 पासून. त्यानंतर लाईट बिलमध्ये सुद्धा 2 ते 3% दर कमी केले जाणार आहेत. सेंट्रल इलेक्ट्रिसिटी रेग्युलेटरी कमिशनतर्फे ही नोटिफाय करण्यात आलेलं आहे. हे नोटिफिकेशन सेंट्रल इलेक्ट्रिसिटी रेग्युलेटरी कमिशनतर्फे आलेलं आहे. लाईट बिल म्हणजे वीज बिलामध्ये सुद्धा कपात केली जाणार आहे. युनिटनुसार वीज बिल हे कमी केलं जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाचे हे 13 बदल होणार आहेत 1 जानेवारी 2026 पासून. म्हणजे 1 जानेवारी 2026 पासून तुम्हाला मी लिस्ट सांगितली कुठल्या वस्तू महाग होणार आहेत तर कुठल्या वस्तू स्वस्त होणार आहेत आणि त्या का स्वस्त होणार आहेत आणि महाग होणाऱ्या वस्तू का महाग होणार आहेत हे सुद्धा मी सांगितलं. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची एक अपडेट दिलेली आहे की तुम्ही तुम्हाला 1 फेब्रुवारीपर्यंत तुमचं मत नोंदवू शकता. mygovernment.inवरती तुमचं काय वस्तू स्वस्त पाहिजे आहेत आणि कोणत्या वस्तू महाग पाहिजे आहेत यावरती तुमचं मतसुद्धा तुम्ही या ऑफिशियल म्हणजेच गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती नोंदवू शकता. सो तुमचं यावरती काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा जरूर सांगू शकता. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त पब्लिकपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.